माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय 33 ते 36 मराठी भावार्थ अभिवाचन करत आहे. श्रवण केले तर श्री गुरुदेव दत्त प्रतिक्रियेत लिहा. <clears throat> अध्याय 33 मराठी भावार्थ. पूर्वी नंदीग्रामी एक वेश्या राहत असे. ती दिसायला फार सुंदर होती. तिच्याकडे अपार धनधान्यादी संपत्ती होती. अशी ती वेश्या स्वतःला पतिव्रता म्हणत होती. तिच्या घरी नाट्यमंडप होता. त्या मंडपात मनोरंजनासाठी तिने एक कोंबडा, एक माकड पाळले होते. त्या कोंबड्याच्या व माकडाच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा होत्या. ती त्यांना करमणुकी खातर नृत्य शिकवी. एकदा एक शिवव्रत नावाचा मोठा धनाढ्य व्यापारी तिच्याकडे आला. त्याने रुद्राक्षमाळा घातल्या होत्या व भस्म लावले होते. त्या व्यापाऱ्याला पाहताच वेश्येने नमस्कार करून त्याला नाट्यमंडपात नेले. अनेक उपचार करून त्याचे स्वागत केले. तिने व्यापाऱ्याला विचारले, आपण जर आपल्या जवळील हे रत्नजडित लिंग मला दिले तर मी 3 रात्र आपल्यालाच रतिसुख देईन. आपण जर विकत देणार असाल तर लक्षाच्या संख्येत त्याचे मी आपल्याला मोल देईन. तेव्हा ते शिवव्रत आपल्या मनात असेल ते सांगावे. ती व्यापारी हसून म्हणाला. तो व्यापारी हसून म्हणाला, मी हे शिवलिंग रतिसुखाच्या बदल्यात देईन, परंतु तू नावानेच वेश्या आहेस, व्यभिचारिणी आहेस. तुझे बोलणे सत्य कसे मानावे? तुम्हाला अनेक पुरुषांची संगत करावी लागते. तुला पतिव्रता कसे म्हणावे? व्यभिचार करणे हाच तुमचा कुळाचार आहे. तुमचे मन एकाच पुरुषाशी स्थिर राहत नाही. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून वेश्या म्हणाली, मी खरोखरच 3 दिवस आपली कुलस्त्री होऊन राहीन. मला पण ते श्रेष्ठ लिंग द्यावे. मी आपले तन मन धन रिजवीन. व्यापारी तिला म्हणाला, तू म्हणतेस त्याला प्रमाण काय? 3 दिवस 3 रात्र सर्व धर्मकर्मात माझी तू धर्मपत्नी व्हायला पाहिजे. तेव्हा त्या वेश्येने त्या शिवलिंगावर हात ठेवून चंद्र सूर्य यांना साक्षी मानून वचन दिले आणि ती त्याची पत्नी झाली. तेव्हा त्या व्यापाऱ्याने ते लिंग तिच्या हाती दिल्याने म्हणाला, हे शिवलिंग म्हणजे माझा प्राण, याला जर काही हानी पोचली तर मी प्राणत्याग करीन. व्यापाऱ्याचे ते म्हणणे तिने मान्य केले. अशा रीतीने दोघांचे समाधान झाले. दोघे मंडपात बसली असता सायंकाळ होऊन सूर्यास्त झाला. तेव्हा आपण आता घरात जावे असे ती म्हणाली. तेव्हा ईशे तिला म्हणाला, रतिप्रसंगी हे लिंग जवळ ठेवू नये. त्याचे बोलणे ऐकून तिने ते लिंग मंडपात सुरक्षित ठिकाणी ठेवले. ते दोघे रतिक्रीडा करत असता नाट्यमंडपात भयंकर आग लागली. तो नाट्यमंडप संपूर्ण जळाला. ते पाहून तो व्यापारी शोक करू लागला. मंडपाची आग लोकांनी विझवली, पण त्या आगीत ते लिंग जळून गेले. माकडाचे कोंबड्याचेही जळून भस्म झाले. तो व्यापारी शोकाकुळ होऊन म्हणाला, माझे प्राणलिंग जळाले, आता मी प्राणत्याग करतो. असे म्हणून तो बाहेर आला. त्याने खूप लाकडे जमवून चिता रचली, अग्निप्रदीप्त केला. माझे लिंग जळाले असे म्हणत त्याने पटकन त्या धगधगत्या आगीत उडी मारली.
वेश्या दुःख करू लागली. माझ्या हातून पुरुषाची हत्या झाली. हा व्यापारी माझा प्राणेश्वर होता, त्याचा नाश झाला. मी पतिव्रतेचा धर्माचरण करून प्राणत्याग करते, असे म्हणून तिने ब्राह्मणांना वस्त्रे भूषणे दान दिली. चंदनाच्या लाकडाचा अग्नी प्रदीप्त केला. आपल्या बंधुवर्गाला नमस्कार करून म्हणाली, मी पतीबरोबर सहगमन करीत आहे. तिचे नातेवाईक तिला आपल्या आयुष्यात येणाऱ्या पुरुषाची मोजदाद नसते. मग तू तुझा पती असे कसे म्हणतेस, असे म्हणतात. मग तिने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. सर्व ब्राह्मणांना नमस्कार करून तिने अग्निजवळ उभे राहून एकदम त्यात उडी टाकली. त्यावेळी आश्चर्य घडले. पंचमुख सदाशिव, 10 भुजांचा, नागाचे यज्ञोपवीत धारण करणारा, पानपात्र, त्रिशूळ, डमरू हाती घेतलेला, भस्माचा लेप असणारा, जटाधारी नंदीवर बसलेला असा तेथे अग्नीतून प्रगट झाला. त्याने वेश्येला वरचेवर धरले. त्या अग्निकुंडातील अग्नी शांत झाला. भक्तवत्सले ईश्वर तेथे प्रगट झाला. प्रसन्न वदनाने तिला म्हणाला, मी तुझी परीक्षा पाहायला आलो होतो. तुझी धर्मावरील निष्ठा, दृढ निष्ठा, धैर्य पाहण्यासाठी आलो होतो. सर्व काही मी मायेने निर्माण केले होते. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो. जो वर तू मागशील तो मी तुला देईन. तेव्हा वेश्या म्हणाली, हे चंद्रमौळी, मला वर नको. सर्व भूलोक, पाताळ यातील काहीच ऐश्वर्य भोग नकोत. मी तुझ्या चरणकमळावर मुग्ध भ्रमर होऊन महाभाग्यवती होईन. माझे सर्व बंधुवर्ग तुझ्याजवळ राहावेत. जे माझे दासदासी आहेत त्यांना स्वर्गास न्यावे. हे स्वामी, मला संसाराच्या एरझाऱ्यातून मुक्त करा, असे म्हणून ती शंकराच्या पाया पडली. पराशर ऋषी म्हणाले, ते माकड काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा होता. त्याच्या घरी पुत्र म्हणून जन्मास आले व तो कोंबडा त्या राजाच्या प्रधानाचा मुलगा म्हणून जन्मास आला. पूर्वजन्मी ते अज्ञानी असूनही रुद्राक्ष धारण करण्याचे पुण्य घडले, त्यामुळे ते मानव जन्मास आले. पण आता ते ज्ञानपूर्वक रुद्राक्ष धारण करतात, त्यामुळे त्यांच्या पुण्याला गणतीच नाही. आता बघूया अध्याय 34 मराठी भावार्थ. पराशर ऋषींनी भद्रसेन राजाला रुद्राक्षाचे महात्म्य वर्णन करून सांगितले. तसेच त्या राजकुमाराचे पूर्वजन्माचे चरित्र सांगितले. राजा संतुष्ट होऊन ऋषींच्या पायावर डोके ठेवून म्हणाला, स्वामी, रुद्राक्ष धारण केल्याने माझ्या मुलाला पुण्य लागेल असे आपण सांगितले. तो आता ज्ञानी असून रुद्राक्ष धारण करतो. आता याच्या जीवनात काय घडेल, भविष्यात काय घडेल? माझ्या मुलाचे, मंत्री मुलाचे भविष्य सविस्तर सांगावे. ऋषी राजाला म्हणाला, तू पुत्राचे भविष्य विचारतोस, पण तुला ऐकल्यावर दुःख होईल. राजा, तुझ्या मुलाचे आयुष्य फक्त 12 वर्ष आहे. हो, किती? 12 वर्ष. ती 12 वर्ष पूर्ण होण्यास आता फक्त 7 दिवस राहिले. हे ऐकून राजाला खूप दुःख झाले. शोकाने गैवरून श्रीस ऋषींच्या पाया पडला आणि म्हणाला, स्वामी, आपण सर्व ज्ञानी आहात, तरी कृपया यावर काही उपाय सुचवावा.
तेव्हा पराशराने सांगितले, राजा, तू शंकराला शरण जा आणि मनातील सर्व भय सोडून शंकराची आराधना कर. तोच तुझ्या पुत्राचे रक्षण करील. अल्पायुषी माणसाने जर विश्वासाने रुद्राचा जप केला तर पाप जाते व तो दीर्घायुषी होतो. तेव्हा 10 शस्त्र रुद्रपाठ करून त्याने शिवाला स्नान घालावे. असे केल्यास तुझ्या पुत्राचे 10,000 वर्ष संरक्षण होईल. तू विद्वान अशा 100 विप्रांना, ज्ञानी यज्ञनिष्ठ ब्राह्मणांना बोलाव. अशा ब्राह्मणाकरवी शंकरावर अभिषेक कर. तुझ्या मुलाचे आयुष्य वाढेल, तात्काळ कल्याण होईल. पराशराने सांगितल्याप्रमाणे राजाने ब्राह्मणांना बोलावून एक शस्त्र विद्वान ब्राह्मण बोलावले. 100 कलश भरून उसाचा रस घेऊन त्याने विधीपूर्वक शंकरावर अभिषेक केला. त्याच रसाने पुत्राला 7 दिवस स्नान घातले. अशा प्रकारे 7 दिवस ईश्वराची आराधना केली. 7 दिवस झाले. अचानक त्या मुलाला मूर्छा आली. त्यावेळी अदृश्य शिवाने प्रगट झाली. हातात दंड धारण केलेला असा महापुरुष दिसला, ज्याच्या दाढा मोठ्या होत्या, असे मोठे धूत दिसले. तेथे धूत आले. सर्व ब्राह्मण रुद्रपाठ म्हणत होते. त्यांनी स्वरयुक्त मंत्र म्हटले. मंत्राक्षता त्या मुलावर टाकल्या. ते धूत दूर उभे राहून पाहत होते. त्यांच्या हातात मोठे पाश होते. ते कुमारवर दुरूनच पाश टाकण्याचा प्रयत्न करीत होते. तोच हातात दंड घेतलेली शोधूत त्यांना मारायला लागले. तेव्हा ते यमदूत भिवून पळाले. अशा प्रकारे त्या ब्राह्मण श्रेष्ठांनी त्या राजपुत्राचे रक्षण केले. वेदोक्त मंत्र म्हणून त्याला आशीर्वाद दिले. रुद्राध्यायाचा हा महिमा आहे. गुरुची, ब्रह्माची पूजा करावी, त्यामुळे यमाचे भयच उरत नाही. म्हणूनच रुद्रावर श्री गुरूंची फार प्रीती आहे. अध्याय 35 मराठी भावार्थ बघूया. श्री नृसिंह सरस्वतीने रुद्राचे महात्म्य सांगितल्यावर त्या स्त्रीने मला काहीतरी मंत्रोपदेश द्या अशी त्यांना विनंती केली. तेव्हा स्त्रियांना मंत्रोपदेश देऊ नये, पतिसेवा करावी अशी हीच त्यांची ईश्वरभक्ती होय असे त्यांनी सांगितले. तेव्हा तिने मला एखादे व्रत करायला सांगा अशी विनंती केली. श्री गुरूंनी त्यावेळी त्या दाम्पत्याला सोमवारी उपवास, स्नान, शिवपूजन इत्यादी करण्याचे व्रत सांगितले व त्या व्रताचे महात्म्य सांगताना पूर्वी सुतांनी ऋषींना सांगितलेली सीमंतिनीची कथा सांगितली. पूर्वी आर्याव्रतात एक राजा होता. त्याचे नाव चित्रवर्मा होते. तो धर्मशील, शूर, पराक्रमी होता. तो सपत्नीक शिवाची पूजा करीत असे. त्यांना पुत्र कामना होती, पण पुष्कळ काळाने त्यांना कन्या झाली. तिचे नाव सीमंतिनी ठेवले. ती पार्वतीसारखी स्वरूपवान होती. तिचे जातक सांगण्यासाठी सर्व ज्योतिषांना बोलावले. ते म्हणाले, ही कन्या सुलक्षणी आहे. तिची कीर्ती गंगेसारखी होईल. ती पतीसह 10 सहस्र वर्ष राज्य करेल. तिचे असे भविष्य वर्तवले तेव्हा राजाला फार आनंद झाला. पण राजा सभेत बसला होत असता एक ब्राह्मण निर्भयपणे म्हणाला, हे राजा, माझे वचन ऐक. मी तुझ्या कन्येचे लक्षण सांगतो. तुझ्या कन्येच्या नशिबात 14व्या वर्षी वैधव्य आहे. ते ऐकून राजा एकदम बेशुद्ध पडला. तो ब्राह्मण तसे सांगून तत्काळ निघून गेला. हे सर्व सीमंतिनीला माहिती पडले, त्यामुळे ती विचारात पडली. पुढे याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रायणी राजमहालात आली. सीमंतिनीने तिला वंदन केले, तिची विनवणी केली, माझे रक्षण करा, माझे सौभाग्य स्थिर राहील असा उपाय सांगा. कन्येचे बोलणे ऐकून मैत्रायणी म्हणाली, तू शंकराला शरण जा, म्हणजे तुझे सौभाग्य स्थिर राहील. तिने सीमंतिनीला एक व्रत करण्यास सांगितले. सोमवारी उपवास करावा, शिवाची पूजा करावी. शिवाच्या अभिषेकाने पापाचा क्षय होतो. पीठपूजन केले तर साम्राज्य मिळते. गंध, अक्षता, फुलांनी पूजा केल्यास सर्व सौभाग्य मिळते. तेव्हा हे मुली, तू सोमवारचे व्रत कर. त्यामुळे मोठी संकटे, कष्ट, दुष्कर्म यांचा परिहार होतो. पार्वती व शंकर यांची पूजा केल्यास सर्व पापे दूर जातात. असे ऐकून सीमंतिनीने लगेच त्या व्रताचा स्वीकार केला. नलदमयंतीच्या वंशात इंद्रसेन राजाचा राजकुमार चंद्रागद यांच्याबरोबर तिचा विवाह झाला. विवाह सोहळा खूप थाटात पार पडला. राजाने वऱ्हाडी मंडळीची अनेक द्रव्ये अलंकार देऊन पाठवणी केली. पण कन्येच्या स्नेहामुळे राजपुत्राला कन्येला ठेवून घेतले. सासऱ्याकडे आनंदाने प्रेमाने राहत असता एक दिवस राजपुत्र सर्व दलभारासह कालिंदी नदीत जलविहारासाठी आनंदाने निघाला. राजपुत्र अनेक लोकांसह नदीत पोहत असता बुडाला. राजाचा जावई बुडाला म्हणून सगळीकडे एकच ओरडा सुरू झाला. त्यांच्याबरोबरचे सर्व लोक, गट्टे कट्टे नाविक यांनी पाण्यात खूप शोध घेतला, पण राजपुत्र कोणालाही सापडला नाही. ही वार्ता वाऱ्यासारखे राजमहालापर्यंत पोहोचले. हे ऐकून राजा मूर्छा येऊन धरतीवर कोसळला. सीमंतिनी तर प्राणत्यागच करायला निघाली, पण राजाने व राणीने मुलीचे कसे तरी सांत्वन केले. राजाने कन्येला ममतेने प्राणत्याग करण्यापासून परावृत्त केले. तुझा पती निश्चितच मरण पावला आहे असे ठाऊक नाही, म्हणून तुला वैधव्य आले असे म्हणता येणार नाही. तू जीव दिलास तर लोक तुझी निंदा करतील. तेव्हा तू एक वर्षभर तरी आहे तशीच राहा. मग काय करायचे त्याचा विचार कर. पित्याचे वचन ऐकून तिने खूप विचार केला. तिने शंकराला साकडे घातले. आपले सोमवारचे व्रत तसेच चालू ठेवले. राजपुत्र नदीत बुडाला होता, तो पाताळात गेला. तेथे वासुकी राज्य करीत होता. नागलोकातील स्त्रिया नदी तीरापर्यंत खालून आल्या होत्या. त्यांना तो राजकुमार प्रवाहात वाहत आलेला दिसला. त्याला नागकन्यांनी पात्रातून बाहेर काढले. अमृत आणून त्यांच्यावर शिंपडले. तेव्हा राजकुमार शुद्धीवर आला. सर्व नागकन्यांनी त्याला तक्षकाकडे नेले. राजपुत्र आश्चर्याने इंद्रभवनासारखी त्या पाताळ नगरीची सुंदर रचना पाहत होता. पुढे त्याला मोठी सभा दिसली. सर्व सर्प तेथे आसनावर बसले होते. त्या सभेत उंच आसनावर सर्पराज बसला होता. राजपुत्राने त्याला अभिवादन केले. तक्षकाने नागकन्येजवळ राजपुत्राबद्दल चौकशी केली. तक्षकाने राजपुत्राची विचारपूस केली. त्याप्रमाणे राजपुत्राने सर्व घडलेला प्रसंग तक्षकाला सांगितला. त्याचे नम्र बोलणे ऐकून तक्षक संतुष्ट झाला. त्याला अभय दिले. तक्षक राजपुत्राला येथेच सुखाने राहा असे सांगत होता. पण राजपुत्र त्याला विनवणी करीत म्हणाला, मी माझ्या पित्याचा एकुलता एक मुलगा आहे. माझी पत्नी 14 वर्षाची असून शिवव्रती, सुशील, सुस्वरूप आहे. माझे मन तिकडे ओढ घेत आहे. माझे सर्व अपेष्ट माता पिता, पत्नी माझ्यासाठी दुःख करीत असतील. मी तुमचे दर्शन घेतले, माझे मन संतुष्ट झाले. तुम्ही माझे प्राणहरण केले. आता माझी व माझ्या आईवडिलांची भेट घडवावी. त्यांचे बोलणे ऐकून तक्षकाला संतोष झाला. त्याने पृथ्वीवर दुर्लभ अशी वस्त्रेभूषणे देऊन सोबतीला आपला पुत्र व वाहन घेऊन वेगवान घोडा दिला. तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्यावेळी आम्ही येऊन तुझे कार्यसिद्धीस नेऊ असे अभिवाचन दिले. तक्षक पुत्रासह राजपुत्र घोड्यावर आरूढ झाला. वेगाने त्याने मार्गक्रमण केले. तो ज्या ठिकाणी बुडाला होता तेथे तो क्षणातच आला. सीमंतिनी त्याच ठिकाणी आपल्या सख्यांसह नदीवरती आली होती. त्याला पाहून तिला आपल्या पतीचा भास होत होता, परंतु त्याचबरोबर नागकुमार होता, त्यामुळे तिला खात्री वाटत नव्हती. राजकुमाराने सीमंतिनीला बघितले तेव्हा त्याच्याही मनाची तीच अवस्था झाली, परंतु तिच्या अंगावर सौभाग्यालंकार नव्हते, त्यामुळे तोही भ्रमित पडला. मग त्याने विचारले, आपण माझी एवढी चौकशी का करता? आपण कोण, कुठले ते आम्हालाही कळवावे. त्याच्या एकंदर बोलण्यावरून, वागण्यावरून हाच आपला पती आहे अशी सीमंतिनीची खात्री पटू लागली. परंतु तिचे दुसरे मन सांगत होते, आपला पती नदीत बुडाला, मग मला सारखा भास का होत आहे? हे माझ्या व्रताचे फळ असेल. मैत्रायणीने सांगितले होते ते खरे ठरत असेल. अशा प्रकारचे विचार मनात चालू असताना इकडे राजपुत्र घोड्यावर स्वार झाला. सीमंतिनीचा निरोप घेऊ लागला. तक्षकाच्या पुत्रासह तो आपल्या नगराच्या वेशीजवळ येऊनच पोचला. मध्यंतरीच्या काळात शत्रुपक्षाने इंद्रसेनाचा घात करून राज्य बळकावले होते. तक्षकाच्या मुलाला त्याने आपल्या प्रतिनिधी म्हणून नगरात पाठविले. सर्व वस्तुस्थिती समजावून सांगितले.
माझ्या वडिलांना तुरुंगातून मुक्त करून राज्यपदावर बसवा, नाही तर तुम्हा सर्वांचा संहार करीन. चंद्रगदाच्या तक्षकासारखा मित्र मिळाला आहे. त्याचे बोलणे ऐकून इंद्रसेनाने शत्रुविचार करू लागले. आपण केलेल्या नीचकृत्याची त्यांना लाज वाटू लागली. त्याने इंद्रसेनाची झालेल्या गोष्टीबद्दल माफी मागितली आणि आमचे प्राण वाचवाची विनंती केली. इंद्रसेनाला तक्षक पुत्राने सांगितले, तुमचा पुत्र आला आहे. तो वासुकीच्या भेटीसाठी गेला होता. तो आपल्या तुमच्या भेटीसाठी येत आहे. मंत्री, पुरोहित, नागरिक, राजपुत्र परत आला म्हणून त्याचे भेटीस नवल करीत निघाले. अशा रीतीने पुत्राची पित्याची भेट झाली. चंद्रगदाने पित्याला साष्टांग नमस्कार घेतला. त्यानंतर इंद्रसेन राजा आपली पत्नी चंद्रागद यासह पुन्हा वराडासह लग्नासाठी चित्रवर्मा राजाच्या नगरीकडे आला. विवाह सोहळा पुन्हा सुरू झाला. श्री गुरुदत्त त्यांच्या पत्नीला म्हणाले, माझी आज्ञा म्हणूनच तुम्ही सोमवारचे व्रत करा. ते व्रत केलेत म्हणजे तुमच्याकडून माझी सेवा घडली असे होईल. तेव्हा त्या दत्तविप्राने पत्नीसह सोमवारचे व्रत करण्यास आरंभ केला. अध्याय 36 मराठी भावार्थ बघूया. गाणगापुरात एक वेदवेत्ता विरक्त बहुश्रुत असा कर्मनिष्ठ आचरण करणारा ब्राह्मण राहत असे. तो दान घेत असे नसे, परान्न घेण्यास जात नसे. तो नेहमी कोरडी भिक्षा मागत असे, त्यावर आपले पोट भरीत असे. त्याची पत्नी फार रागीट असमाधानी होती. भिक्षा मागून पोट भरणारा ब्राह्मण अत्यंत साधेपणाने राहत असे. त्या गावात नेहमी श्राद्ध अधिकाचे ब्राह्मण भोजन घालण्यासाठी ब्राह्मण येत असत. ते सहस्र भोजने घालीत असत. त्या गावातील ब्राह्मणाच्या स्त्रिया त्या ठिकाणी भोजनासाठी जात असत आणि तेथील पक्वान्याची आपल्या घरी येऊन स्तुती करीत असत. ते ऐकून त्या ब्राह्मणाची पत्नी आपल्या नशिबाला, दारिद्र्याला दोष देत असे. माझा पती दैवहीन आहे, कधी परान्न घेत नाही, म्हणून मी मिष्टान्न खाऊ शकत नाही. एके दिवशी एक मोठा श्रीमंत ब्राह्मण गाणगापुरात आला. त्याला महालय श्राद्ध करायचे होते. त्याने ग्रामस्थ विप्रांना रीतसर श्राद्धाचे आमंत्रण केले व त्यांच्या स्त्रियांनाही बोलवले. ते पाहून त्या विप्राची पत्नी आपल्या पतीजवळ गेली. ब्राह्मणाचे बोलावणे कसे झाले आहे ते सविस्तर सांगितले. ते अनेक ब्राह्मणां अनेक प्रकारची पक्वान्ने खावयास मिळतील, कपडे मिळतील, दक्षिणा म्हणून भरपूर द्रव्य मिळेल. तेव्हा आपण हे आमंत्रण स्वीकारावे, नाहीतर मला तरी जाण्याची परवानगी द्या. तिची विनवणी ऐकून ब्राह्मणाने तिला जाण्याची परवानगी दिली. तेव्हा ती पतीची संमती घेऊन श्रीमंत ब्राह्मणाकडे जेवायला गेली. तो ब्राह्मण तिला म्हणाला, आम्ही दाम्पत्य भोजन घालतो, तेव्हा आपण पतीसह भोजनास यावे. असे सांगून त्याने तिला परत पाठवले. त्याचे बोलणे ऐकून ती खिन्न झाली. ती नृसिंह सरस्वतीकडे आली. त्यांना नमस्कार करून म्हणाले, स्वामी, माझे पती परान्न घेत नाही, त्यामुळे मला इच्छा असून सुद्धा चांगले अन्न कधी खायला मिळत नाही, तरी माझ्या पतीला भोजनास यावे असे तुम्ही सांगा. गावात आलेले श्रीमंत ब्राह्मण फक्त दाम्पत्य भोजनच घालतात आणि माझे पती परान्न घेत नाही, त्यामुळे सुग्रास भोजनापासून वंचित आहे. तरी आपण माझ्या पतीस श्राद्ध भोजनाचा आस्वाद घेण्याचे आमंत्रण स्वीकारण्यास सांगावे.
श्री गुरूंनी तिच्या पतीस बोलावून त्यास सांगितले. तेव्हा तो ब्राह्मण श्री गुरूंना म्हणाला, जो गुरुची आज्ञा पाळीत नाही तो घोर नरकात पडतो, म्हणून तुमची आज्ञा शिरसा वन्य मानून मी जातो. त्या श्रीमंत ब्राह्मणाने आपल्या पितराचे नाव उच्चारून श्राद्धपूर्वक त्या दाम्पत्याला अनेक प्रकारचे दाम्पत्य मिष्टान्न वाढले. भोजन करताना त्या स्त्रीला एक विचित्र प्रकार दिसला. कुत्रे डुकरे आनंदाने आपल्याबरोबर भोजन करताना दिसले. ते पाहून तिला उबग आला. इतर ब्राह्मण तेथे जेवत होते, परंतु त्यांना हा विचित्र प्रकार दिसत नव्हता. तुझ्यामुळे मला हे दूषित अन्न खावे लागत आहे, असे तिचा पती तिला म्हणाला. दोघेही पानावरून उठली. श्री गुरुकडे येऊन ती गुरूंना म्हणाली, मी पतीची आज्ञा मानली नाही म्हणून आम्हाला अभक्ष भक्षण करावे लागले, तरी मला क्षमा करावी. तिचा पती गुरूंना म्हणाला, स्वामी, माझ्या हातून व्रतभंग झाला, त्यामुळे मला चिंता वाटते. श्री गुरु असून म्हणाले, तू स्त्रीची वासना पूर्ण केलीस, आता तिच्या मनाचे समाधान झाले. तुझ्या सांगण्याप्रमाणे त्यात वागेल. परान्न घेण्यास कोणती घरे योग्य कोणती अयोग्य स्वामींनी समजावून सांगितले, तसे कर्ममार्ग कोणता आचरावा ते समजून सांगितले. आपण या ठिकाणी 33 ते 36 मराठी भावार्थ बघितला. आता पुढच्या भागात पुढील भावार्थ बघूया. श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.